नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, आज मी तुमच्यासाठी रेमेडी घेऊन आली आहे, ती म्हणजे बुधवारी करायची. लग्न होत नाही, नोकरी लागत नाही, मुलं परीक्षा पास होत नाहीत, बिझनेसमध्ये ग्रोथ होत नाही, काय बिझनेस करावा हे सुचत नाही, रिकाम्या वेळेत काय करावं हे सुचत नाही, बुद्धी जिथं वापरायची आहे तिथं तुम्हाला आडकाठी येत आहे, तर अशा वेळी काय उपाय करायचा म्हणजे बुद्धीची देवता गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होतील, सरस्वती माता तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला या गोष्टीतनं सुटका होईल. सगळ्यात महत्त्वाचा हा उपाय तुम्ही मुलांसाठी करू शकता ज्यांची बुद्धिमत्ता कमी आहे, ज्यांना अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, ज्यांच्या शाळेमध्ये एकाग्रता येत नाही, ज्यांना लग्न होत नाहीये, ज्यांना नोकरी लागत नाहीये, जे नेटच्या परीक्षा पास होत नाहीयेत, ज्यांचा बिझनेस काय करावा, डिग्री जवळ आहे पण बिझनेस काय करावा, कुठं नोकरी करावी का बिझनेस करावा, इथं जिथं तुमच्या डोक्यात हे सगळं चालू होत आहे त्या ठिकाणी बुधवारचा हा उपाय करायचा आहे. आता विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे सरस्वती क्रिस्टल. सरस्वती क्रिस्टलवर एंजल नंबर पण दिलेले आहेत, ते बुधाचं प्रतीक पण आहे आणि सरस्वती मातेचं पण प्रतीक आहे. त्यामुळं सरस्वती क्रिस्टल जवळ असल्यावर मुलांनी यावर्षी 90, 92, 93, 95, 60 वाली मुलं 80 पर्यंत आलेली आहेत. या आपल्याच कमेंट आहेत, नसेल तर विचारा की एवढ्या छान छान लोकांना त्याचे अनुभव आलेले आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे प्रत्येक विद्यार्थ्याजवळ सरस्वती क्रिस्टल असणं. सरस्वती क्रिस्टल तुम्हाला कुठं मिळेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. 4-5 दिवसांनी तुमचा मेसेज पाहिला जाईल, तुम्हाला किमती सांगितल्या जातील आणि त्याच्या पुढे तुम्हाला बाकी सगळी काही माहिती असेल ती त्या नंबरवरती मिळेल. तर चला आता आज आपण बघूया 11 खाऊची पाने, म्हणजे ज्याचा आपण विडा बनवून खातो ती पाने आणि 11 लवंगा, हळदी आणि कुंकू, एखादी उदबत्ती, एवढं सामान आपल्याला लागणार आहे. काय करायचं आहे? बुधवारी खूप परिश्रम करताय, खूप परिश्रम करताय, पैसा हातात टिकत नाही, खूप कष्ट करताय, कर्ज फिटत नाही, खूप कष्ट करताय, अभ्यासात प्रगतीच होत नाही, मुलं दिवस आणि रात्र अभ्यास करतायत पण पेपरमध्ये मात्र त्यांना जे नंबर पाहिजेत ते मिळत नाहीयेत. अशा प्रत्येक गोष्टीवर रामबाण उपाय आहे गणपती बाप्पाचा हा उपाय. जी तुम्ही खाऊची पानं, जी आपण विडा करून खातो ती पानं आपल्याला 11 लागणार आहेत आणि त्याच्याबरोबरच लागणार आहेत 11 लवंगा. काय करायचं आहे? सगळ्यात पहिल्यांदा 11 पानं स्वच्छ धुवून घ्यायची, ती पुसून घ्यायची व्यवस्थित आणि त्याच्यानंतर 3-3 पानांचा गठ्ठा करायचा. 11 पानांपैकी पहिली 3 पानं, दुसरी 3 पानं, तिसरी 3 पानं आणि शेवट राहतात ती 2 पानं. याचे परातीमध्ये स्वच्छ पुसून किंवा ताटामध्ये स्वच्छ पुसून या प्रकारे त्याची मांडणी करायची. 3 पानं, 3 पानं, 3 पानं आणि 2 पानं. खाऊची विड्याची पानं, परत सांगते, जो विडा आपण खातो त्याची पानं, हिरवीगार पानं असतात ती पानं आपल्याला 11 लागणार आहेत. आता लागणार आहेत आपल्याला लवंगा. तर लवंगा सुद्धा जिथं 3 पानं आहेत त्याच्यावर लवंगा ठेवायच्या नाहीत तर खोचायच्या आहेत. इथं 3 लवंगा, इथं 3 लवंगा, इथं 3 लवंगा आणि शेवट 2 लवंगा. या प्रकारे त्याला टोचून ठेवायच्या आहेत लवंगा विड्याच्या पानाला. त्याच्यानंतर त्याच्यावर हळदीचा टिक्का, त्याच्यावर कुंकाचा टिक्का हे दोन्ही लावायचं आहे आणि मनोभावे त्याला चंदन किंवा गुलाब या अगरबत्तीनं, धूपबत्तीनं त्याला ओवाळायचं आहे. तुपाच्या दिव्यानं त्याला ओवाळायचं आहे. फूल, अक्षदा, गंध जे काही आहे ते सगळं व्हायचं आहे. आणि मनोमन गणपती बाप्पाला हात जोडून प्रार्थना करायची आहे की ज्या ह्याच्यात तुम्ही अडकलेला आहात, आता मी एवढे सगळे तुम्हाला सांगितलं, यातल्या कशातही तुम्ही अडकलेला आहात त्याबद्दल ह्यातनं माझी सुटका कर म्हणून गणपती बाप्पाला शरण जायचं आहे. त्यानंतर ती पानं उचलून कोणत्याही गणपती मंदिरामध्ये आईने मुलांसाठी उपाय केला तरीही चालेल, मुलांचं नाव घ्या, पण पतीनं पत्नीसाठी, पती पत्नींसाठी नाही, ही मोठी आहेत सगळीजणं, त्यांनी स्वतःचे उपाय स्वतःसाठीच करायचे आहेत. फक्त इयत्ता 5वीपर्यंतची जी मुलं आहेत त्यांचे उपाय आई वडील, भाऊ बहीण कुणीही करू शकतात. त्याच्या पुढं सगळ्यांनी उपाय आपले आपलेच करायचे आहेत, तरच त्याचा फरक तुम्हाला जाणवेल. तर हे सगळं घेऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात जावं. जाताना गणपती बाप्पाला एकतर नारळ न्यावा, नसेल पेढ्याचे मोदक न्यावे, नसेल घरात मोदक करून न्यावेत, नसेल मग विकतचे बुंदीचे लाडू न्यावेत. कोणता ना कोणता त्यांच्या आवडीचा नैवेद्य त्यांना तिथं द्यावा. पानं तिथंच ठेवावीत, नैवेद्य तिथंच ठेवावा. तिथनं गुरुजींनी आपल्याला जर माघारी दिले त्यातले लाडू तर तिथंच सगळ्यांना वाटावेत, घरी आणू नये, तिथंच सगळ्यांना वाटून टाकावेत, घरी आणू नये, हे परत परत सांगते मी. आणि असे 3 बुधवार जर तुम्ही केले तर तुमच्या कामातल्या अडथळे दूर होतील. बुधग्रह जिथं तुमचा नीचस्थानी गेला असेल तो उच्चस्थानी येईल आणि त्यामुळं रखडलेली कामे, अडकलेला अभ्यास, न लागणारं मन, मन लक्ष केंद्रित न होणं, नापास होणं, परीक्षा अभ्यासाला बसल्यावर मन न लागणं, या बुधाशी मुलं सुद्धा न होणं, हे सगळं बुधामध्ये असतं. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला प्राप्त होतील. गरज आहे श्रद्धा आणि सबुरी या दोन्ही गोष्टींची, कर्म आणि कष्ट दोन्ही गोष्टींची. या 4 गोष्टी ज्याच्या आयुष्यात आहेत त्याला प्रत्येक उपाय काम करणारच. आणि प्रत्येक उपाय काम करण्यापेक्षा या व्यक्तींना कधीच कशाचं काही कमी पडत नाही. जे कर्म चांगली करतात त्यांचं कायमच चांगलं होतं. जे कष्ट भरपूर करतात आपोआपच लक्ष्मी माता त्यांच्याकडे येते. जे या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात त्यांना कशाचीच गरज नसते. पण जिथं आता आहे गरज त्यांनी हा सोप्यात सोपा उपाय करा. उपाय करून तुम्ही सरस्वती क्रिस्टल इथं वापरू शकता. तर सरस्वती क्रिस्टलची किंमत हवी असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी संपर्क साधा. सगळ्यांच्या मी रोज 9 वाजता सारिका लाईफस्टाईलला लाईव्ह येत असते. छान छान ब्युटी प्रोडक्टच्या ऑफर तुम्हाला तिथं घेऊन येत असते. रोज एक गिफ्ट तिथं तुम्हाला मिळत असतं. तर जरूर रात्री 9 वाजता सारिका लाईफस्टाईलला यायला विसरू नका. सारिका लाईफस्टाईलला केलेल्या पेमेंटचे प्रत्येक स्क्रीनशॉट याच नंबरवरती पाठवायचे आहेत वरती दिलेल्या, तरच तुमच्या ऑर्डर बुक होतील. तुम्ही 9170317303ला जर तुम्ही स्क्रीनशॉट पाठवले तर त्या ऑर्डरकडं मी बघणार पण नाही, कारण तो फोन ऑर्डरसाठी नाही. वरती दिलेल्या नंबरवरतीच तुमचे स्क्रीनशॉट आणि काय ऑर्डर आहे आलं पाहिजे. त्याचबरोबर 10 दिवस लागतील लाईव्हमध्ये तुम्ही काही खरेदी केला असेल तर तुमच्यापर्यंत पोचायला. मी 50 रुपयाची गोष्टसुद्धा तुमच्यापर्यंत फ्री चार्जमध्ये पोचवत आहे, तर ह्याचा विचार तुम्ही करा. नाही तर मला मला चार्जिंगचे पैसे, तुम्हाला कुरिअर चार्ज जर लावायचे असतील तर तसं सांगा, ताई तू कुरिअर चार्ज लाव आणि आमच्यापर्यंत लवकर लवकर वस्तू पाठव, तर मी कुरिअर चार्ज लावूनसुद्धा तुमच्यापर्यंत वस्तू द्यायला तयार आहे. तर चला आनंदानं गप्पा मारायला या सारिका लाईफस्टाईलला रात्री 9 वाजता. आजचा व्हिडिओ इथंच बास करते, परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.